विधानसभा निवडणूक निकाल 2024 काल झालेला आहे, मतमोजणी काल झालेली आहे. तर कुठं कोणते आमदार निवडून आले, निकाल कसा पाहायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणत्या जागेवरती कोणता आमदार निवडून आला आणि कोणाच्या जास्तीत जास्त सीटा बसलेल्या आहेत हे आपण कसे पाहायचे हे आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जायचे आहे. प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला वोटर हेल्पलाईन हे एक ॲप इन्स्टॉल करायचे आहे. नंतर ते ओपन करायचं आहे. वोटर हेल्पलाईन ॲप ओपन केल्यानंतर आपणास General Elections to Assembly Constituency यावरती क्लिक करायचं आहे. नंतर इथे कोणाला किती, कोणाच्या किती सीटा बसल्या आहेत, कोणाचे किती आमदार निवडून आलेत हे सर्व आहे. ट्रेंड्समध्ये परत कन्सिस्टन्सी ट्रेंड्समध्ये कोणता आमदार हे इथे सर्व आमदारांचे कोण निवडून आले याचे सर्व डिटेल्स आहे. आणि इथे पार्टीवाईज आमदारांची आहे. तर कोणत्या पार्टीचे किती आमदार निवडून आले आहेत, भारतीय जनता party, Shiv Sena, national Congress party, Shiv Sena Uddhav Thackeray, national Congress, nationalist Congress party, Sharadchandra Pawar, या सर्व इथे जे पक्ष आहेत त्यांचे सर्व इथे डिटेल्स आहेत. तर आपणास ज्या कुठल्या कुठल्या भागातील चेक करायचं असेल तर येथे या सर्चमध्ये या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे महाराष्ट्र, महाराष्ट्र इथं आपल्याला कोणत्या गावातील चेक करायचं आहे ते इथून आपण चेक करू शकता. इथं धुळे सिटी, धुळे रुरल, नंतर सबमिट करायचं आहे. तर इथे तो कोण निवडून आला हे सर्व आपणास माहिती भेटेल.